गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जाणारा कंटेनर तपासणी नाक्यावर ठेवण्यात आलेली बॅरिकेड्स तोडत थेट बांदा पोलीस तपासणी नाक्याच्या परिसरात रस्त्याच्या खाली उतरल्यानं अपघात झाला. ही घटना रात्रीच्या सुमारास घडली आहे. सुदैवानं त्या ठिकाणी ड्युटी बजावत असलेले पोलीस कर्मचारी दत्ताराम पालकर हे थोडक्यात बचावले. मात्र यात कोणीही जखमी झालेलं नाही. ही घटना घडल्याची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे यांनी घटनास्थळी धाव घेतली. कंटेनरचा मागचा भाग महामार्गावर असल्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता. यावेळी शासकीय ठेकेदार प्रताप मूर्ती यांनी आपली क्रेन उपलब्ध करून दिल्यामुळे तात्काळ अपघातग्रस्त कंटेनर काढणं शक्य झालं. या अपघातात सुदैवानं कोणीही जखमी झालं नाही. संबंधित कंटेनर लोखंडी प्लेट वाहतूक करत असल्याची माहिती मिळते. दरम्यान या प्रकरणी बांदा पोलीस ठाण्यात संबंधित कंटेनर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची माहिती बांदा पोलीस ठाण्यातून देण्यात आली. गाडीचे ब्रेक लागले नसल्यानं हा अपघात घडलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.